तुमच्या पाठीमागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष खंबीरपणे राहील एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. यानंतर राजेंद्र मस्के या ठिकाणी उपस्थितांना या आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं संवाद साधतो. त्यांच्याची त्यांची जी या ठिकाणी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, या हत्येच्या पाठीमागं जे मास्टर माइंड आहेत, जे आरोपी आहेत, त्यांना या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या न्याय हक्का मागणीसाठी आज या ठिकाणी भव्य असा मूक मोर्चा या ठिकाणी करण्यात काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या लाखोच्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहे. ही लाखोची संख्या या ठिकाणी सांगून जाते की या बीडच्या बीड जिल्ह्यामध्ये नेमकं चाललं आणि ते ते उभ्या देशाने या ठिकाणी पाहिलेलं आहे.
एक आदर्श सरपंच त्याची हत्या या पद्धतीने जर हत्या होत असताना या ठिकाणी संतोष बागलाला न्याय मिळवून देण्यासाठी वाल्मिक कराडावर डायरेक्ट नाव घेऊन जर काम जर या जिल्ह्यामध्ये पुणे केलं असेल तर ते संयम क्षीरसागर यांनी केलं. आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब असतील, आदरणीय प्रकाशदादा असतील, आदरणीय सुरेश अण्णा धस साहेब असतील, आदरणीय विजयराजे पंडित असतील, आदरणीय आमच्या पाठीमागं हे आंदोलन म्हणून या ठिकाणी आत्मसुरत या ठिकाणी मोर्चाची तयारी या ठिकाणी आमची आहे. या ठिकाणी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा या ठिकाणी झालाच पाहिजे अशी आपली या ठिकाणी मागणी आहे. जोपर्यंत राजीनामा होत नाही तोपर्यंत इथला माणूस या ठिकाणी हलण्याची भूमिका इथे आलेल्या माणसाची नाही, कारण की ही भाषा आता आम्हाला मोडून काढायची आहे आणि सामान्य माणूस.
सगळ्यांना विनंती करतो की हे लवकरात लवकर जर कारवाई झाली नाही तर पुन्हा एकदा आम्ही तुमच्या बरोबर माजी मंत्री प्राध्यापक सुरेश नवले आणि आम्ही सर्वजण आपल्या बरोबर या संघर्षामध्ये आहोत. जय हिंद, जय भारत.
माजी आमदार आदरणीय नरेंद्रजी पाटील साहेब त्यांना विनंती या ठिकाणी आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. स्वर्गीय संतोष देशमुख साहेबांना प्रणाम आणि वंदन करून आज महाराष्ट्रातील बारा बलुतेदार आणि अठरा पगड जात्यांना आणि या समाजाला घेऊन चालणारा आमचा संतोष देशमुख आमच्यामधून निघून गेलेला आहे आणि त्यांच्यामुळे हे कृत्य घडलेलं आहे. तो वाल्मिक कराड त्याला दोरा लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मुख्यमंत्री ज्या वेळेला विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेला त्यांनी मनसुख हिरे प्रकरण शोधून काढलं. मग आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कुणाच्या दबावाखाली त्या ठिकाणी काम करताय हे तुम्ही या जनतेला उत्तर त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. धनंजय मुंडे जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत मंत्रिमंडळामधून अजितदादा पवारांनी त्यांना हाकलून काढलं पाहिजे. आणि ज्या अजितदादा पवारांनी त्या परिवाराला भेट दिली, एक माणुसकी म्हणून त्यांना खाता वाटत त्यांना गरजेचं नव्हतं, पण ते झालं. आजचा देशमुख हा मराठा नसून तो बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीचा आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. बीडमध्ये हत्या ही कुठल्या एका जातीची झाली नाहीये, एका घराण्याची झाली नाहीये, तर माणुसकीची झालेली आहे. आणि आज माणुसकी ही महाराष्ट्राला आपण सर्वांनी दाखवून दिली आहे. माझ्या सर्व पक्षीय नेत्यांना विनंती आहे.
आणि आपल्याला दोनच गोष्टी सांगण्यासाठी आज मी इथे उभी आहे की संतोष अण्णा यांची ज्या अमानुषपणे हत्या करण्यात आलेली आहे त्याला कोणताही जातीय रंग न देता एका तरुण नेतृत्वाची ही जी हत्या केलेली आहे त्या हत्यारांना शासनाने आजपर्यंत दखल न घेतल्यामुळे हा आज हा लाखोच्या संख्येने जमाव रस्त्यावर उतरलेला आहे. गेले काही दिवस आपण महाराष्ट्रातील पोलिसांची आजपर्यंत ख्याती ऐकून होतो, परंतु गेले काही दिवस या बीडमधील स्थानिक पोलीस प्रशासनाचं अपयशही आपण प्रकर्षाने पाहिलेलं आहे. नुकताच हा तपास सीआयडीच्या हाती गेलेला आहे. या निमित्ताने शासनाला आमचं आवाहन आहे की लवकरात लवकर हे दोषी आरोपी शोधून त्यांना समाजासमोर आणावं आणि त्यांना कायद्याच्या प्रक्रियेमध्ये उभं करून त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. जय शिवराय.
सर्वजण एक आपण या एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट वेळ आपल्याला कमी. स्टेजवरती इथं जमलेले सर्व आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय मनोज दादा, आपल्या या व्यासपीठावर असलेल्या सर्व पक्षातून आलेले आमदार, सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, सर्व आलेले सर्व संतोष अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आलेले आपण सर्व मान्यवर. मी या व्यासपीठावरती फक्त अण्णा दोन मिनिटं बोलणार आहे मी, पण घटनाक्रम कसा झाला हे तर मी सांगणार आहे. त्या विंडमिलच्या प्रकारामध्ये बघा बरं का, माणुसकी कशी असती बघा. तो जो वॉचमन होता तो बौद्ध समाजाचा होता. संतोष अण्णा देशमुख हा मराठा समाजाचा होता. जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली, तो खंडणीचे हे जे वाल्मिक अण्णा कराडचे हे, हे जे गुंड लोक तिथं गेले होते, ते वॉचमननी जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा देशमुखनी उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं. हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. बरोबर आहे की नाही विषय? जे जातीपातीचं राजकारण अण्णा आपल्या महाराज उगा जिल्हा आमचा म्हणतो, आमचा जिल्हा कराडचा जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी आहे आणि पहिला ओबीसी आहे की ठामपणे म्हणतो ह्या जातीकरांना.
आवर्जून आपल्याला सांगेल की या घटनेनंतर गावातल्या लोकांना सर्व जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं, अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठवू. आपण सगळ्यांच्या भाषणात तिथं बघितले, सगळ्यांनी कळकळून, मी तर विरोधी पक्ष बांधकावरती आहे, पण धस अण्णा तर भाजपमध्ये आहेत ना, आमचे प्रकाश दादा तर अजितदादा आहेत ना, आमचे आवाज पण छाती ठोकून म्हणले ना. आणि सगळ्यात महत्वाचं की सीएम साहेबाच्या जवळचे अभिमन्यू पवार, मी जेव्हा त्यांना घटना सांगितली तर सभागृहामध्ये त्यांनी आमची साथ दिलेली आहे. त्या माणसासाठी एक टाळ्या, सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. हा काय कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही. सरकारमध्ये आम्ही सर्वांची मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही, म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे. आणि सर्वांनी बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी, अजितदादांनी, शिंदे साहेबांनी तिथं सभागृहासमोर सांगितलं की दोषी कुणी जरी असेल तर त्याला सोडणार नाही. आमचं एक हातात येऊन बारीक लक्ष अण्णा, तुम्ही ज्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही तिथं बोललात, अजून पाच मिनिटं जर अण्णा जर तिथं बोलले असते तर सभागृहात कसं कसं रडलं असतं तिथं. हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय. त्याच्यामुळं.
आणि त्यांचा यात काही गुन्हा नसताना, ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवटपर्यंत ते समाजासाठी झुंजत होते. त्या दिवशी सुद्धा एक दुसऱ्या दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा प्रसंग, नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला. ही दूर ही जी आज वेळ माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे, ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ. आणि जसे का काल आभाळ आलते, हा सूर्य झाकला होता, आज ऊन पडले, हा सूर्य आज आपल्याला आणखीन दिसतोय, पण माती आपल्याला माझे वडील मला नंतर कधीच नाही दिसणार. आणि त्यांचं हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत, तुम्ही पण सर्वांनी एक राहा, माझ्या सोबत राहा, माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ. आणि जो हा अन्याय होतो हा अन्याय पुन्हा न होऊ नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने एकामेकाच्या खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ. मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत माझ्या कुटुंबासोबत आहात, तसेच तुम्ही सदैव आमच्या सोबत राहा. धन्यवाद.
संतोष देशमुख यांच्या अतिशय अमानवीय मृत्यूच्या नंतर हा जो सर्व पक्षीय मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत. दादा तसेच आमदार अभिमन्यू पवार साहेब, तसेच आपले मला वाटतं जिल्ह्यातले तर सगळेच आहेत, नरेंद्रजी आदरणीय आव्हाड साहेब, सॉरी ते आमच्या सर्वांमध्ये ज्येष्ठ आहेत, चूक भूल क्षमा असावी. नाही, आमदारकीमध्ये आणि मंत्रिपदाचा हिशोब केला तर तुम्ही आमच्यापेक्षा शक्यतो केजचे बाबा आले असतील ना, तर नाही नाही काकाजी आलेले तर हा, आणि सन्माननीय मोहनराव नरेंद्रजी पाटील, मोहनरावजी जगताप, हा जवळ घेतो, मोहनरावजी जगताप, महबूब भाई, तसेच या ठिकाणी माजी आमदार केज या ठिकाणी ठोंबरेताई आलेले आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष काकडे साहेब आहेत, सॉरी जिल्ह्याचे क्रमांक एक चे व्यक्ती आहे बजरंगराव सोनवणे साहेब खासदार, आणि या ठिकाणी उपस्थित दीपक भाऊ आमचे पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आणि परमेश्वरराव सातपुते आणि या मतदारसंघाचे प्रतिनिधी श्री संदीप भैया क्षीरसागर साहेब, आदरणीय आडसकर साहेब या ठिकाणी मागे बसलेत, रमेश भाऊ पोकळे पाठीमागे बसलेले आहेत, आमचे सतीश आबा सुद्धा या ठिकाणी आलेले, साताऱ्याचे महेशजी आमदार नाही माझे मित्र आहेत, ते राजांच्या बरोबर आलेले, आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे. तेव्हा मी अधिकच काही न बोलता मी जरा माझा पीए इथे येऊन बसलं तर बरं होईल.
हा या या हा सॉरी, आदरणीय मेटे साहेब, ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली, त्या आदरणीय ज्योतिताई मेटे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि चुकून माझ्याकडनं नाव राहिलं, ज्योतिताई स्टेजवरून खाली उतरल्यावर चप्पल काढून एक गुपचूप हाना, तरी सुद्धा मला राग येणार नाही, परंतु मेटे साहेबांचं नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे. आणि या ठिकाणी काय हे खून होतात, मर्डर होतात, परंतु ह्या खुनाची पद्धत फार चुकीची हो. ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची? मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलोय, सभागृहामध्ये सुद्धा म्हणलोय की तुम्ही गोळी घाला, किमान पटकन त्याचा जीव गेला असता. तुम्ही गाडीच्या टायर खाली घाला, अरे पण घालायचा का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे, या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही. पक्षाला मारायला जरी तुम्ही गेला तर पक्षप्रेमी आहे. आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो, मोर मारला ह्याला जेलात घाला असं आम्ही म्हणतो. अरे संतोष देशमुख तीन टर्मचा आमदार होता, म्हणजे सॉरी, आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा काम घेतो कायला नाही तर उलट होईल. तीन टर्मचा सरपंच होता, दोनदा जनतेतून आला, एक वेळा बॉडीतून आला, मग तीन वेळा झालेला माणूस. आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचोली माळी या जिल्हा परिषद सरपंच होणारा जिल्हा परिषद सदस्य होता. एवढी त्याची क्वालिटी होती, एवढा सुंदर तो वाटत होता. मला मी एका मुलाखतीत सांगितलंय, संतोष हांगे हे स्वतः म्हणले, लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती, अख्खं गाव म्हणत होतं सत्कार करू नका, तरी सुद्धा तो पठ्ठा म्हणला नाही गावातून जाईना, आम्ही सत्कार करतो. मत किती होते ते रामकृष्ण हरी, पण मत किती होते हा प्रश्न वेगळा, परंतु माझा सत्कार करायला पाहिजे, मी सत्कार करतो. आणि आता नमिता मुंदडांचं सुद्धा बूथ प्रमुख संतोष देशमुख आहे, आणि त्या बूथ प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केली ना, तर ती कोणालाच पटलेली नाही, एकाही माणसाला पटलेली नाही. तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर ऐसा करेंगे तैसा करेंगे, हे असले नरपाळे एक कान हाणली ना, या कानाकडे हाणली तर फार पॅकटात पळत पळत जाते. अंगात त्याच्या बिलकुल सुपारी एवढाली सुद्धा यांची मानगाटा नाही आणि काही बी लिहितात आणि काही टाकते सोशल मीडिया. परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच लोक मनोजदादांच्या वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते. हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते. यांनी देवेंद्र फडणवीसांना टरबुजा खरबुजा आमका आम्ही नाही केला, टरबुजा आम्ही नाही केला, ह्यांनी केला. आणि ते तयार मला शिव्या घेते, मला गाळ्या देते, याची अवकात काय, त्याची अवकात काय? अरे माझी अवकात काय? ऐंशी हजार मतदानांनी लीडने लोकांना निवडून. आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनुभाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले बोलले. शाही एकाने गावाची शाही. आणि तीनशे तीस बुथापैकी दोनशे तीस बुथ जर ताब्यात असतील, बोगस बोगस मतावरती तुमची निवडणूक आहे. अरे हे काय, हे राजासाहेब देशमुख आहे का इथं? मतदानाच्या दिवशी ह्याला बदडितो, ऍडव्होकेट माधव जाधवला बदडितो, एक पोरग फडक काय त्याचा बाप. आर गाड्या पुजिताने सुद्धा तुम्ही बुवार करता, गाड्या पुजिताने परत एखाद्या चौकात गोळीबार होते भेजा तो करता है. असं कोणतं तरी सत्य का काय पिक्चर मध्ये गाणं. या बीड जिल्ह्यामध्ये गोलीबार किधर भी हो गया, बाराशे ते तेराशे लायसन ज्या ज्या कलेक्टरांनी दिले, ज्या ज्या एसपींनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवायएसपींनी त्याला मान्यता दिली, या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. अरे आम्ही पाच टर्मचे आमदार झालो, अजून आम्हाला सुरक्षा द्या अशी म्हणायची पाळी आमच्यावर आली नाही. आणि ज्या दिवशी कोणी गोळी घालणार आहे, जो गोली पे हमारा नाम होगा उसको उसको कोई भी नहीं रोक सकता रे. त्यामुळे घाबरायचं नाही. ते जे झालं संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलंय, अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडीमध्ये, छप्पन ठोके सहा जणांचे, छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला, तुमचं तुम्हीच घ्या. पावणे तीनशे, पावणे तीनशे ठोके तुम्ही दिले. आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी दादा सवाले आमच्या पंकुताईंना, पंकुताई मला सवाल तुमचा संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्ट.